या बैलांनी जर समजा मला ओळख दाखवली नाही आणि त्यांनी जर समजा त्यांचं धारदार शिंग माझ्या रिकाम्या जागेमध्ये जर समजा घुसवलं तर किती अवघड होईल माझा भविष्यातला प्रवास. जिंदगीमधले दिवस निवांत असावं तर एवढे असावं. पुन्हा एकदा वावरातली रम्य सकाळ अनुभवण्याचा योग आला. अरे रे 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 रे, सुख म्हणजे आणखी काय असतं. तर इथं भुईमुग कमी आणि तणकट जास्त असलं तरी आता भुईमुग काढायचा असल्यामुळे त्याला थोडं ओलसर करणं गरजेचं असतं आणि त्यामुळे इथे लावलेले आहेत तुषार सिंचन. एकदा का थोडासा ओलावा मातीमध्ये जमा झाला की नंतर दुसऱ्या दिवशी भुईमुग काढता येतो, म्हणजे तो उपटायला थोडासा सोपा जातो, नाही का. आपल्या आयुष्याचे असंच असतं, थोडंसं दुर्लक्ष केलं की आपल्या विचारांमध्ये तणकट वाढत जातं. तर इथं ही आमची बैलजोडी आहे, यांना न्यायचं आहे पाणी प्यायला. प्रसाद आगाव तिकडं म्हशीला घेऊन गेलेत. तसं मी बैलांना सोडू शकलो असतो, परंतु माझ्या मनामध्ये भीती आहे की मी जर यांना सोडायला गेलो तर आपल्याला आधीच कोणी ओळखत नाही. या बैलांनी जर समजा मला ओळख दाखवली नाही आणि त्यांनी जर समजा त्यांचं धारदार शिंग माझ्या रिकाम्या जागेमध्ये जर समजा घुसवलं तर किती अवघड होईल माझा भविष्यातला प्रवास. त्यामुळे त्या भविष्यातल्या प्रवासातला अवघडलेपणा जो आहे तो माझ्या वाट्याला येऊ नये, त्यामुळे मी ही जी काही रिस्क आहे बैलांना इथे पाणी पाज पाजायला नेण्याची, ती रिस्क मी घेण्याची टाळतो आणि प्रसाद आघावला अशी विनंती करतो की त्यांनी म्हशीला पाणी पाजावं, म्हशीला सावलीमध्ये बांधावं आणि थोडेसे कष्ट घेऊन इकडे पुन्हा बैलाला येऊन पाणी पाजायला घेऊन जावं. कारण कसं काळजी ही घ्यावीच लागते. भविष्यातले धोके जे आहेत ते ओळखून वेळीच जर समजा आपण काळजी घेतली तर ते धोके टळू शकतात. उगाच रिस्क है तो इश्क है, इश्क है तो रिस्क है, असं काय जे आहे ते उगाच म्हणजे कुठेही तसं म्हणलेलं जमत नसते. काही ठिकाणी काळजी घेतलेलीच बरी असती. आणि बैलाला समजा जर समजा पाणी पाजायला न्यायचं असेल तर त्यांच्यासोबत आधी थोडीशी ओळख वाढवावी लागते. ॲटलिस्ट त्यांनी आपल्याला ओळखलं पाहिजे की नाही बा हा आपल्याच वावरातला माणूस दिसायला, आपल्याच घरातला माणूस दिसायला. तर त्यासाठी गावाकडे नियमितपणे यावं लागते. अचानक आले आणि असं जर समजा कार्यक्रम केला तर महागात पडू शकते. आधीच आपल्याला बऱ्याच गोष्टी महागात पडलेल्या आहेत, त्यामुळे ही सुद्धा गोष्ट महागात जर पडली तर ती आपल्याला परवडणारी नाही. ठीक आहे. परंतु प्रसाद आघाव यांनी माझा धीर येथे वाढवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे मी बैलांना सोडून इथे पाणी पाजायला घेऊन चाललेलो आहे. म्हणजे रिस्क तर असतेच, परंतु प्रसाद आगावसारखे जर मार्गदर्शक आणि धीर देणारे आपल्या पाठीशी असतील तर आपण आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणींवर मात करू शकतो. हे बघा, त्यामुळे असे जास्तीत जास्त मार्गदर्शक आपल्याला भेटावेत असाच प्रयत्न आपण केला पाहिजे. तर इथं हौदावर बैल पाणी प्यायलेत आणि बैल पाणी पितानाचा आणि दोन्ही बैलांच्या मधात प्रसाद आघाव उभे राहिलेत. याचा एक सिनेमॅटिक शॉट घेतो म्हणलं तर प्रसाद आघावसुद्धा एकदम स्टाईलनं असे उभे राहिलेत. त्यांचे दोन चार फोटोसुद्धा काढलेत, त्यांनी ते फेसबुकवर टाकले लगेच. आणि आज आपण पिणार आहोत विश्वनाथ बाबा आघाव यांच्या हातचा स्पेशल चहा. एक तर तो चहा म्हशीच्या निरशा दुधाचा आहे, त्यामुळे ते आधीच स्पेशल आहे आणि त्यातल्या त्यात विश्वनाथ बाबा आघाव स्वतः करेल म्हणल्यावर नादच खुळा. आमचे आजोबासुद्धा चहा स्वतःच्या हातानेच करून पित होते, कारण त्यांना चहा स्वतःच्या हाताचाच लागायचा. दुधामध्ये थेंबरसुद्धा पाणी टाकलेलं त्यांना चालत नव्हतं. तसं विश्वनाथ बाबा आघाव यांनासुद्धा चहा स्वतःच्या हाताचाच लागतो. ते म्हणले, पोरे हो, तुम्ही फक्त सगळं सामान इकडे द्या, तुम्ही बसा, चहा मी करतो. पहा, पद्धतशीर जाळ लावण्यापासून पातेलं ठेवण्यापर्यंत सगळं सेटअप त्यांनी इथं केलेलं आहे. याला म्हणतात नाद खुळा कार्यक्रम. तर असा हा कप भरून चहा इथे तयार झालेला आहे. आहा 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 आहा, तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये बघूनच आनंद घ्या, आम्ही इथे चहा पिऊन आनंद घेतो. गावातली गावकरी मंडळी तुम्हाला इथे बसलेली दिसत असेल आणि आमच्या गावचे सर्व गुण संपन्न हरहुन्नरी छोटा सचिन म्हणून प्रसिद्ध असलेले <laughs> कसं दादा, काय सांगसाल, कोण येईल अबकी बार?
काय सांग सांग. आपकी बार मोदी सरकार चार चार सौ पार.
मोदी सरकार का? बर बर बर, चार सौ पारच का लगे? अच्छा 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 है दादा. हे आमचे पिंटू शेठ.
तुमचं काय सांगा आता.
तर आता आपण सावळी पाळली येऊन चाललेलो आहोत आडगाव बाजार येथे. तर वाटेत जाताना आपल्याला लागतो केळी तांडा. तर तांडा म्हणजे काय, तर बंजारा समाजातील लोक ज्या ठिकाणी आपली वस्ती करायचे त्या ठिकाणाला तांडा असं नाव देण्यात यायचं आणि तो तांडा ज्या गावाच्या जवळ असायचा त्या गावाचं नाव त्या तांड्याला देण्यात यायचं. तर हा केळीच्या जवळ आहे त्यामुळे या तांड्याला नाव दिलं केळी तांडा. तसा हा सावळी गावाच्या जास्त जवळ आहे तरीसुद्धा याला केळी तांडाच नाव दिले. आता बऱ्यापैकी रस्ता चांगला होता, परंतु टाकळखोपा फाटीच्या थोडं अलीकडे इथे खराब रस्ता चालू होतो, कारण इथून परभणी जिल्ह्याची हद्द चालू होते. त्यामुळे त्यांनी हातवर केले आणि म्हणले की बा आता आम्ही हा रस्ता जेव्हा करायचा तेव्हा करू, आता बघू केव्हा करतात तर. पण हे असं नाही पाहिजे, एक रस्ता आहे तर अखंड बांधून टाका ना, थोडा चांगला आणि थोडा खराब म्हणल्यावर काय करावं माणसानं तरी. आता काय, आता जे आहे आली आहे भोगाची असावे साधारण म्हणत, जे आहे त्याच्यात आपल्याला समाधान मानून घ्यावं लागणारच आहे.
मला असं वाटतं की गावाला जोडणारे जे काही रस्ते आहेत त्याच्यावरती सर्वात आधी फोकस करायला पाहिजे, कारण ॲसेसिबिलिटीचं ते सर्वात महत्त्वाचं साधन असतं, नाही का? म्हणजे रस्ते जर चांगले असतील तर बाकीच्या सुखसुविधा, संसाधनं नंतर त्या गावामध्ये येतील. तर आडगाव बाजारमध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि आता आपण जाणार आहोत इंस्टाग्राम सेन्सेशन माऊली सांगळे यांच्या दुकानाकडे. माऊलीला येण्याच्या आधी कॉल केला होता, तर माऊली म्हणले का बिंदास या, मी दुकानावरच आहे. आणि आपण पोहोचलेलो आहोत आडगाव बाजार येथील माऊली सांगळे यांच्या दुकानावर. तुम्हाला माहीत असेलच का बा इंस्टाग्रामवरचे फॉलोअर वाढवणं किती कठीण काम असते, नाही का? म्हणजे सगळे कामं सोडून बी जे फक्त इंस्टाग्राम करते त्याचे सुद्धा फॉलोअर वाढत नाहीत, परंतु आमच्या माऊलीचे अडीच लाखांपेक्षा जास्त फॉलोअर आहेत आणि माऊली दुकानावर काम करता करता त्यांच्या रील्स करत असतो, त्यांची जी काही क्रिएटिव्हिटी आहे ती करत असतात माऊली सांगळे. आणि एवढं सगळं कामं करून त्यांनी अडीच लाखांपेक्षा जास्त प्रेक्षक वर्ग इथे जमा केलेला आहे, जुळवलेला आहे. त्यामुळे या गोष्टीसाठी माऊलीचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. म्हणजे भल्या भल्या इंस्टाग्राम स्टारनी माऊलींकडून इंस्टाग्रामचे फॉलोअर वाढवायचे कसे याच्या टिप्स इथे घेतल्याच पाहिजेत, कारण सगळे कामं करून इंस्टाग्राम वाढवणं खायची गोष्ट नाही राजीव.
हाय नमस्कार मित्रांनो. आमदाराचं पोरगच आमदार होतंय, डॉक्टरचं पोरगं डॉक्टर होतंय, हिरोचं पोरगं हिरो होतंय. पण इथं वेगळं आहे, एक शेतकऱ्याचं पोरगं हिरो व्हायला बघायलंय. मग आपलं काय बिघडतंय, सपोर्ट करायचा ना. आपला भाऊ आहे jivan aghav, हे मुकडा तर माहितीच होत तुम्हाला. हात जरासं हां पा कसं असते कोमल. यांना एक पिक्चर कार्ड आहे यथा अवकाश. ते कुठं आलाय कुठं आलाय सांग की एकदा.
व्हिडिओ जार या ॲपवर आलेला आहे आणि ते चित्रपट तुम्हाला एक रुपया बी खर्च न करता फुकटात पाहायला भेटेल व्हिडिओ जार ॲपवर.
मी व्हिडिओ जार, मला ती पाण्याचा जार माहीत होता, हे काय कार्ड तो नवीनच.
कशावर?
बरं ते असो काही पण पण एक वेळ यथावकाश पिक्चर नक्की बघा. शेतकऱ्याचं पोरग आहे, दोन पाऊल पुढं टाकायले, आपण सपोर्ट करायचा, बरोबर आहे का नाही? धन्यवाद. जय जवान जय किसान.
तर जाता जाता माऊलीसोबत एक सेल्फी काढून घेतला आणि परत शेतात जाऊन पाहत होतो काय तर विठ्ठल शेठच्या डोळ्याखाली गांधीन माशीने दणका दिल्यामुळे त्यांचा डोळा असा टम्म इथे सुजलेला आहे. परंतु तरीसुद्धा या माणसाच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचं दुःख दर्द तुम्हाला दिसत नसेल, तेवढी कोमल स्माईल, म्हणजे डोळा बी हसतोय आणि होटं बी हसायला इथं.